दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी केंद्रीय रस्ते वाहतूक व परिवहन मंत्री नितीनजी गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ पंचवटी इथं भव्य सभा पार पडली यावेळी नितीन गडकरी यांचं स्वागत मंत्री छगन भुजबळ आणि भाजप शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं गडकरी साहेबांचा सा सत्कार राज्याचे मंत्री ज्येष्ठ नेते नामदार छगन भुजबळ साहेब करत आहेत आपण सर्व प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात सुरू असलेली वेगवान वाटचाल अधिक वेगवान करण्यासाठी येत्या वीस तारखेला धनुष्यबाणी या चिन्हासमोरील बटन दाबू हेमंत गोडसे यांना प्रचंड मतांनी विजय करण्याचा निर्धार यावेळी सर्वांनी केला मायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा असं आवाहन यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी केलं चारशे पाच फुटांमध्ये ताबडतोब हे फक्त काही संविधान बदलण्यासाठीच आहे मोदी साहेबांनी हे सुद्धा सांगितलं आणि आमच्याकडे आता सुद्धा बरेचसे खासदार पुरेसे खासदार आहेत कुठे आम्ही असा काही प्रयत्न केला म्हणून आपण ज्या आहे या गोष्टीचा विचार करायला या वाचा अनेक कामं आपण केले अतिवृष्टीमुळे नुकसान झालं शेतकऱ्यांना पण दुप्पट तिप्पट जे आहे मदत केली आपल्या विदर्भामध्ये सुद्धा धानाला जर भाव आपण दिला एम एस पी परंतु दोन हेक्टर साठी चाळीस हजार रुपये प्रत्येकाच्या खात्यावर आपण कांद्याच्या बाबतीत सुद्धा परवाच्या दिवशी मी ज्या वेळेला मोदी आले होते त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी मला सांगितलं त्या नंतर आपण परत असणार आहोत त्यांना म्हणून त्या सगळ्या लोकांना एकच कारण निश्चितपणे जे आहे कायमस्वरूपी जे आहे मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो आपणच तू केलेलं जे आहे इथे नाव प्रकल्प मध्यंतरी काहीतरी अडचण झाली त्याच्यामुळे निर्यात इथे नाव पडते त्याच्यामुळे सुद्धा अशा अडचणी होतात स्वरूपी जे आहे सगळ्याचा परिणाम <tun> नुकसान शेतकऱ्यांना होतो कल्पना चांगल्या आहेत परंतु या अडचणी ज्या येतात या अडचणीचा भाऊ केला जातो

स्वच्छ असला पाहिजे स्वच्छ असेल आरोग्य तुमचं द्यायच शुद्ध राहणार चांगलं राहणार साधी गोष्ट शौचालय प्रत्येक घराकडे असलं पाहिजे आया बहिणीची सोय झाली पाहिजे वाटेल तेवढा पैसा आपण त्याच्यामध्ये मोदी साहेबांनी आणि आपण चलन टाकतो आणि म्हणून या अपप्रचाराला बळी न पडता आपण सगळ्यांनी एन डी एचे आमचे उमेदवार या नाशिक मतदारसंघातून हेमंत गोडसे उभे आहेत आणि दिंडौरीतून भारती पवार उभे आहेत हेमंत गोडसे गेल्या अनेक दहा वर्षामध्ये माझ्याकडे कमीत कमी शंभर वेळा आले आहेत आणि ते सगळेही आपल्या या मतदारसंघाची कामं घेऊन आलेली आहेत शंभर वेळा आले पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगून टाकतो का हे इलेक्शन झाल्यावर ते माझ्याकडे एकदाही येणार नाही कारण त्यांनी सगळी सांगितलेली कामं मी पूर्ण करून टाकली म्हणजे अगदी ड्रायपोर्टचं काम असेल मग ऐकल्या आणि अपघाताचे माझ्याजवळ लिस्ट खूप मोठी आहे मी त्यांच्याजवळ घेऊन देणार आहे ते त्यांच्या वेबसाईटवरून ह्या सगळ्या बा गोष्टी आपल्यापुढे पोहोचवतील एकही काम ठेवलं नाही मी सी आर एफमध्ये एवढी कामं मंजूर केली त्याची लिस्ट खूप मोठी आहे आणि म्हणून अतिशय तळमळीने नाशिकच्या विकासाकरता त्यांनी गेल्या आपल्या टर्ममध्ये काम केलेलं आहे आणि आपण काळजी करू नका एकीकडे मोदीजींचं इंजिन आहे एकीकडे माझं इंजिन आहे आम्ही दोनही डबल इंजिन लावू तिसरं महाराष्ट्राचं इंजिन आहे इलेक्ट्रिकची लाईन आहे कसाराचा घाट जरी असला तरी बुलेट ट्रेनच्या स्पीडनी यांची गाडी धावल्याशिवाय राहणार नाही हे वचन मी आपल्याला देतो आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हेमंत गोडसे यांचं धनुष्य बाण चिन्ह आहे आणि भारती पवार यांचं कमळाचं फूल आहे या दोन्ही ठिकाणी बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा आणि पुन्हा एकदा या देशाचं भविष्य बदलवण्याकरता गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करण्याकरता भारताला विश्वगुरू बनवण्याकरता जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनवण्याकरता आपण मोदीजींच्या नेतृत्वाखाली एन डी एला आमच्या पक्षाला आशीर्वाद द्या हेमंतजींना आणि भारती ताईंना विजयी करा अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो पाऊस आला नाही याबद्दल पावसाचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा माझ्यावर जोरात म्हणा भारत माता की भारत माता की भारत माता की यावेळी केंद्रीय मंत्री भागवत कराड भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ मंत्री गिरीश महाजन आमदार राहुल डिकले आमदार देवयानी फरांदे आमदार सीमा हिरे लक्ष्मण सावजी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित